खोटे मालमत्ता दस्तावेज तयार करून नेहरू नगर तुमसर येथील इसमाची फसवणूक करणाऱ्या आठ जणांविरुद्ध तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडिलोपार्जित मालमत्तेची कायदेशीर वाटणी झाली नसताना खोटे मालमत्ता दस्तावेज तयार करून फसवणूक केल्याचा प्रकार तुमसर येथे उघडकीस आला आहे. या प्रकरणी दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी दोन वाजता दरम्यान तुमसर पोलिसात नगर परिषद सहाय्यक कर निरीक्षकासह आठ जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर येथील राजेश रमेश चोपकर यांचे वडिलोपार्जित मालमत्ता नगर भूमापन क्रमांक दोन हजार दोनशे सात सीट नंबर त्रेचाळीस, एकूण क्षेत्रफळ एक हजार एकोणवीस पूर्णांक तीन चौरस मीटरमधील पाचशे चौरस फूट जागेची कोणतेही कायदेशीर रेकॉर्डप्रमाणे वाटणी झालेली नाही. आरोपी प्रमिला सत्यनारायण चोपकर राहणार तुमसर, संजय सत्यनारायण चोपकर, कल्पना शिवम साकुरे राहणार नागपूर, मनोज सत्यनारायण चोपकर, सीमा मनोहर बांडे राहणार पांढुर्णा आणि सुशील सत्यनारायण चोपकर यांनी तुमसर नगर परिषदेतील कनिष्ठ लिपिक देवेंद्र सेंदुर्णीकर आणि सहाय्यक कर निरीक्षक देवानंद सावळे यांच्याकडून प्रमिला चोपकर हिच्या नावाने हस्तलिखित असेसमेंट कॉपी आणि कर पावती असे खोटे मालमत्ता दस्तावेज तयार करून कागदोपत्रामध्ये समाविष्ट करून दिनांक सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता दुय्यम निबंधक कार्यालय, तहसील कार्यालय तुमसर येथे पाचशे चौरस फूट जागेची बाजारभावापेक्षा कमी किमतीत विक्री करून फसवणूक केली. चौकशी अहवालावरून तसेच पोलीस अधीक्षक भंडारा यांच्या आदेशावरून दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोज शनिवारला दुपारी दोन वाजता तुमसर पोलिसात नगर परिषद सहाय्यक कर निरीक्षकांसह आठ जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खोकले हे करीत आहेत.